गाव आहे आणि त्या गावामध्ये एक सुंदर मुलगी आहे. मुलीचा बाप ठरवतोय की आपण मुलीच्या लग्नाचा काय करू, पण ठेवू, पण म्हणजे शर्यत. मग काय पण ठेवायचं म्हणले तर त्या बापानं काय केलं, गावामध्ये वीस फुटाचा एक हौद बांधला आणि त्या हौदातून जो कोणी पोहून जाईल त्याला ही मुलगी म्हणले आणि दहा लाख रुपये हुंडा. आता मग सध्या तुम्हाला पाहिलं असेल अख्खं राज्य मुलींचे, पोरियो कायदा पण तुमच्या बाजूने झुकलेला आहे. त्याच्यानंतर बापाच्या प्रॉपर्टीमध्ये पन्नास टक्के वाटा तुम्हाला मिळालेला आहे. एखादा भाऊ आपल्याला दिवाळी बोलवत नसेल, दिवाळीला आपला भाऊ आपल्याला साडी चोळी करत नसेल तर उद्या रक्षाबंधन आहे, पण आदल्या दिवशी भावाला फोन लावायचा, दादा कुठे आहे? मग ते सांगेल की शेतावर आहे, ते सांगेल की या वहिनी कशी आहे, तर तिला सांगायचं भावाला की उद्या मला न्यायला का मी येऊ? नाही म्हणला, बाजूला वहिनी होती है ना, होम मिनिस्टर म्हणल्यावर त्याला जास्त बोलता येत नाही. मग तो जरी बोलत नसेल तर तू हा काय करायचं, आपले लेकरं एस टी पकडायची आणि बढियापैकी माहेरात यायचं. माहेरात आल्यावर महत्वाची गोष्ट झालं, रक्षाबंधन झालं, तू राखी बांधली, दुसऱ्या दिवशी जाण्याची वेळ आली, भावाला हाका मारायचा, आपली साडी कुठे आहे, माझ्या लेकराचे कपडे कुठे आहेत? आणि मग आपला दलिंदर भाऊ आपल्याकडे समजा लक्ष देत नसेल तर मग त्याला सांगायचं, बाबा नवीन कायदा आलाय, बापाच्या प्रॉपर्टीमध्ये अर्धा हिस्सा. तुम्हाला जर प्रोसेस माहित नसेल तर मी सांगून देईन. रक्कम कार्यक्रम ठोकून द्यायचा, पाच एकर भावाकडे शेती, अडीच एकर आपल्या नावाची व्हायली, साड्या काय घ्यायच्या घेऊन टाक एकदाच. ते व्हायला काय माहितीये का, आपल्यावर आलं तर आपल्याला कुठं समाज आठवायला, सामाजिक संघटना आठवायला, आणि आपण सुखात आहे काही घेणं नाही. समाज गेला चुलीत, संघटना गेल्या चुलीत, आपली पोळी भाजली ना मग काही आठवण नाही. तर माझं म्हणणं आहे बाबा, ती जी उमेद आहे, ती संकल्पना आहे आपल्या घरातून आपल्याला चालू करावं लागेल. आपल्याला दुःख समजून घ्यायचंय तर ते दुःख आपल्याला तिथं कळायला पाहिजे. नसता महिलांना नाही दिलं तर आता सरकारनं तुम्हाला लाडकी बहीण योजना चालू केली, पंधराशे रुपये भेटणार आहे शिकणाऱ्या पोरी नाही. हा हा तू फक्त नीट शिकायचं, हा नाही तर नीट करायला गेली नीटच झाली. ते बी महत्वाचं आहे. म्हणजे एकवीस वर्ष झाल्याच्या नंतर साठ वर्षापर्यंत तुला पंधराशे रुपये भेटणार आहे. त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना पण आली, दहावी बारावी डिप्लोमा सहा हजार, आठ हजार, दहा हजार. मग आता हा काय करणार, हप्त्यावर मोबाईल घेणार, मोबाईल घेणार पण याचं नेटला बॅलन्स संपणार, त्याचे पुन्हा वांदे है ना. आता लई योजना आहेत आणखी, लाडका साडू योजना, हा लाडका जवाई योजना, पण जवाईला अटी असणार आहे, पंधरा वर्ष त्यानं सासरवाडीतच राहिलं पाहिजे.
सासू म्हणेल ते काम ऐकलं पाहिजे. कुठं लग्ना बिग्नात गेला तर आहेराची अपेक्षा करायची नाही, कारण तिथं कायला घराला मला आहेरच दिला नाही. सासू म्हणलं ते काम करायचं, दळण म्हणलं आणायचं, फरची पुस म्हणली पुसायची, लाडका जवळ योजना, असं नाही योजना येणार आहे तुमच्यासाठी, है ना. आणि बायकोपेक्षा मेवणीला जास्त गुलुगुलू बोलायचं नाही, लाडका जवळ योजना. तर या योजनेतून तुमचं कल्याण होईल. पण तत्पूर्वी पोरीवर तुमच्यासाठी कुठली योजना नाही आणि आपल्याला कुठल्याही योजनेची गरज नाही. आपला करता धरता आपला बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला कुठल्या आयऱ्या गैऱ्याच्या मदतीची गरज नाही. अरे आपला बाप जिवंत आहे, ज्यानं बापाच्या बनेल फाटलेली पाहिले, ज्यानं बापाच्या चपलेचा अंगठा पाहिलेला आहे, त्याला कोणाच्या मोटिवेशनची गरज नाही, त्याला कोणाच्या भाषणाची गरज नाही. पोरीवर तुम्हाला शिक्षणाच्या संधी फार कमी आहे, बढियापैकी मेहनत मेहनत करा. या ठिकाणी सामाजिक संघटनेचं योगदान काय? पोरीच्या बापान ठरवलं मला पण ठरवायचं आहे, काय पण ठरवायचं आहे की जो कोणी त्या वीस फुटाच्या हौदामधून पोहून जाईल त्याला आपली मुलगी देणार आणि सोबत दहा लाख रुपये हुंडा देणार. समाजात लागलेल्या नोकरीला जस्ट जे पोरं लागले असतील त्या टग्यांनी पण लक्षात घ्या, आपण प्रयत्न केले, मेहनत केली, नोकरी लागलं, पोरगी जराशी इकडे तिकडे असेल तर लगेच सोळा लाख आणि पंधरा लाख मागायचे नाही, झोपेत मरशील तू. तुला सोळा लाख तिकडून घेतले की त्या बहिणी वीस लाख द्यावं लागते, इथाले इथंच फेडायचा कार्यक्रम. हा, त्यामुळे ती पण गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आपल्या समाजाला काहीतरी प्रगल्भ करायचं, समाज सुधरवायचा आहे तर आपली काही नैतिक जबाबदारी ती पण आपल्याला पार पडावी लागेल. आपल्याला समजून घ्यावं लागेल समाजाचं दुःख काय, वेदना काय आहे. तुमचं एखादा मोठं इन्स्टिट्यूट आहे, समाजाचे चार पाच गोरगरीब लेकरं तुम्हाला दत्तक घेता आले पाहिजे, है ना. म्हणजे आपल्याकडे जे आहे ते देता आलं पाहिजे. ज्याच्याकडे पैसा आहे, प्रमाणापेक्षा जास्त लुटलेला आहे, डांबर गायब केलेलं आहे, सिमेंट रोड गायब केलेला आहे, है ना, शाळेची घंटी गायब केलेली आहे, ज्याला लय पैसा दाबलाय त्याने थोडाफार पैसा समाजासाठी दिला पाहिजे. ज्याच्याकडे लय मोठा वेळ आहे त्यानं समाजाला थोडाफार वेळ दिला पाहिजे. पारापाशी बसून याच्या त्याच्या उचापत्या काढण्यापेक्षा काहीतरी वेळ समाजासाठी दिला पाहिजे. ज्याच्याकडे लय मोठी ताकद आहे त्याने ती ताकद समाजाच्या विकासासाठी लावली पाहिजे. रस्त्यावर एखादा दगड आडवा पडलाय, उचलून ठेवायचा, नाही ती ताकद जळायची का? नाही तर चार डिक्स मारायला लोकांना म्हणा मग बायसेप कशी दिसायली.